तर नमस्कार मित्रांनो, मी ऋत्विक पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या RUTWIK PARAB OFFICIAL या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सध्या ना कोकणात जोरदार पाऊस आहे आणि पाऊस जेव्हा कोकणात येतो ना तेव्हा सर्व धबधबे असतात ते प्रवाही होत असतात. आणि मित्रांनो, आज आपण जाणार आहोत dodamarg तालुक्यातील मांगेली गावात. तर मांगेली गावात ना एक सुंदर असा धबधबा आहे. सुमारे एकशे पन्नास फुटावरून ना तो वरून खाली धबधबा खाली कोसळतो. आणि मित्रांनो, त्या धबधबा पाहण्यासाठी आपण आज मांगेली गावात जाणार आहोत. अतिशय सुंदर आणि डोंगरावर असणारा मांगेली गाव आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, थेट जाऊन आपण मांगेली गावातून हा धबधबा बघणार आहोत. तर मित्रांनो, आता मी कैणे गावात आहे आणि हा कैणे गावचा सडा आहे आणि इकडनं ना नजारे अप्रतिम दिसतात. तर सर्वात पहिली तो आपल्याला डोंगर दिसतोय ना, तो dodamarg तालुक्यातील कसईनाथाचा डोंगर आहे. आणि हे बघा, पर्वतरांग पूर्णपणे पर्यंत आहे. सुंदर असा नजारा आहे इकडनं. आणि ज्यावेळी पाऊस असतो आणि संध्याकाळचं ज्यावेळी तुम्ही या रस्त्याने, हा बघा इकडे रस्ता आहे, हा ना बांध्यातून इकडनं बांधा आहे आणि इकडे पुढे dodamarg गेलाय. ज्यावेळी तुम्ही या रस्त्याने प्रवास करशाल ना त्यावेळी इकडे नक्की थांबा. आणि इकडे बघा, हे पूर्ण डोंगरावर ना धुक्याची चादर पसरलेली असते आणि सुंदर असा नजारा आपल्याला बघायला भेटतो. बघा इकडचं काय सौंदर्य आहे ते. तर मित्रांनो, समोर बघा उंच उंच डोंगर दिसत आहेत आणि या डोंगरावर आपल्याला मांगेली गाव आहे, तिकडे जायचं आहे.
तर मित्रांनो, ह्यो पूर्ण चढाव आणि पूर्ण चढाव काढून आता फायनली आपण या ठिकाणी पोचलेलो. इकडे बघा, इकडे अर्धो मांगेली गाव हा आणि आपल्या ह्या मार्गान जाऊचा, ह्या मार्गान सरळ वर जाऊचा. इकडे धबधबा, इकडे या मंदिर आहे, ह्या लक्षात ठेवा. इकडच्या मंदिराच्या पाठीमागून ह्यो रस्तो गेलेला वर आणि ह्याच रस्त्यात धबधबा. आणि इकडे बघा. तर मित्रांनो, येताना ना असो घाट कसो रस्तो होतो आणि उंच डोंगरावर गाव हा, त्याच्यामुळे ना त्या गावात येताना अतिशय घाटाचा रस्तो, म्हणजे एक आपण घाट कसो जातो उंच डोंगरावर असणारो घाट, तो घाट आपण चढून इल्ल्याप्रमाणे वाटता. आणि अतिशय सुंदर आणि एकदम थंडगार इकडचं वातावरण हा. आणि इकडच्या गावात तुमका नजारा दाखवतो. इकडचे डोंगर वगैरे बघा, हे बघा डोंगर बघा, डोंगरांची उंची बघा केवढे आहेत. आणि इकडे ना ढग बघा, ढग चालतात. आणि समोर बघितलं ना तर या समोरच्या डोंगरात ना आपल्या धबधबे पण आहेत, ते पण इकडे इलात ना तर तुमका दिसतले. कॅमेऱ्यात केवढे दिसतात ह्या मी सांगू शकत नाही, पण समोर आपल्या इकडनं बघितलं तर किमान दोन तरी धबधबे ना डोंगरातून फेसाळतात, खाली उतरतात. चला तर आता फायनली आपण धबधब्याजवळ जाऊया. फक्त या मंदिर तुम्ही लक्षात ठेवा, मंदिराच्या पाठीमागून रोड गेलेलो हा धबधब्यावरचा. तर मित्रांनो, ह्यो स्पॉट बघा, अप्रतिम भन्नाट स्पॉट हा. आणि इकडे बघितलं ना ह्यो रस्तो हा ना, असो खाली जाऊन तिकडनं पूर्ण तो डोंगर चढायचो हा. बघा रस्तो आपल्या त्या डोंगरात दिसता समोरच्या. अतिशय थंडगार इकडचं वातावरण हा, सुंदर स्पॉट हा. आणि ह्या बघा धुक्या बघा, धुक्या एक नंबर. जर इकडे पाऊस पडलो असतो ना तर पूर्ण इकडे धुक्या येईल असता आणि आपल्या मग धुक्यातनं वाट काढून म्हणजे काय पण भारी होता पाऊस जर पडलेलो तर. पण आता पाऊस नाही हा. पण इकडे ना सेम आंबोली, आंबोलीसारखे नजारे आहेत, आंबोलीसारखे इकडे धुक्या. आणि कोकण म्हणजे काय असतं ना तर इकडे इल्याशिवाय आपल्या समजत नाही, त्याच्यामुळे अशा ठिकाणांका नक्कीच भेट द्या. अजून धुक्या बघा केवढ्या फास्ट समोर जातं बघा. आणि इकडे खाली पाण्याचा आवाज येता आणि वारा पण इकडे सुटलेला, त्याच्यामुळे थंडगार वातावरण आहे.
तर मित्रांनो फायनली ना इकडे आपण आलो आणि इकडे त्यांच्यानी ना गावातल्या ग्रामस्थांनी इकडे पार्किंगची सुविधा केलेली आहे. आणि इकडे एक काका होते, त्यांनी आमच्या गाडीची आता पार्किंगचे वीस रुपये घेतलेत. आता विचारूया त्यांना, मोठे गाडी किंवा फोर व्हीलर असतील ना तर त्याचे किती रुपये घेतात हे आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. थोडीफार गावाची पण माहिती घेऊया, काय सांगतात बघूया.
आमच्यासून गेले तुम्ही, आमचेच मग तुम्ही
हो तुम्ही आता काय आमच्याकडून पैसे घेता?
ना ना लक्षात येऊ ना आमचं. मी म्हटलं ते
नाही, गोव्यातून येऊ नाही आम्ही.
असं राहून आता घेतले तीस रुपये दिले तुमका बघा.
हो बरं, तुम्ही ऐकलेत का गावातले?
आणि गाडी घेऊन हय, गावातले जो
मग गावात घरा किती आहे?
गावात साठ घरा.
साठ घरा. म्हणजे ही तुमची आता आपण इलो ना तर मंदिराकडसून इकडे या धबधब्यापर्यंत किती आहे?
तिकडे आता म्हाका दिसता एकशे वीस घरां.
हा खाली तिकडे, हा इकडे साठ घरा.
तिकडे खाली एकशे वीस घरां आणि इकडे साठ घरां.
आणि मग इकडे कसं काय असतं वातावरण वगैरे?
वातावरण म्हणजे कसं असतं, इकडचं वातावरण क्लीन म्हणजे स्वच्छ एकदम.
हा
आणि फक्त पावसापुरते आमचो धबधबो चलता.
पावसातलं. आणि मग
नंतर मग काय ऑफ सीझन डिसेंबरपर्यंत पाणी असते.
पाणी असतं. आणि मग इकडे पार्किंग वगैरे कशी काय? मोठ्या गाडींका किती रुपये?
मोठ्या गाडीला पन्नास रुपये घेतात.
हा तर मित्रांनो आता त्यांचं कस्टमर इलो, समोर आपल्या गाडी येतं माझ्या पाठीमागे बघा गाडीवालो इलो, त्यांच्याकडून ते आता पैसे गेले आहेत पार्किंगचे. आणि थोडीफार आता माहिती भेटली आहे आमका, बघूया आता. आता ते सांगतात खाली धबधब्यापर्यंत गाडी नेऊक भेटतली. तर फायनली आपल्याला धबधबा बघूचो हा. तर आता फायनली आपण डायरेक्ट धबधब्याजवळ जाऊया. तर मित्रांनो फायनली धबधब्याजवळ आपण पोहोचलेलो. इकडे गाडी पार्किंग केली आणि इकडे बघितलं ना तर मांगेली धबधबा म्हणून बोर्ड दिसतो. आणि पावसाचं पण आता आगमन झालेलं आहे, पाऊस पण अगदी वेळेवर आलाय. आणि इकडे वर हा धबधबा आहे. इकडे खाली पण कदाचित गाव असेल आणि इकडनं आपल्याला वर जायचंय. ही बघा पायवाट गेलेली आहे, थोडं सांभाळून जायचं पडतं इकडे, कारण आता ना पाणी जाऊन जाऊन ना हे दगड वगैरे स्लिपरी झाले असणार.
तर तिकडे आपल्याला येल्लो कलरची कापेत दिसते, प्लॅस्टिक दिसतंय. तिकडे ना रोड आहे आणि रोडकडनं ना इकडे वर यायला पंधरा मिनिटं लागणार. तर मित्रांनो, किती उंचावरून खाली पाणी पडतं बघा. आपल्याला तिकडे जायचंय अजून. आणि बघा, पाऊस जर सलग असला ना, एक दिवस पूर्ण कंटिन्यू दिवस रात्र असला ना, तर किती पाणी याच्यावरून येईल ते कल्पना करा. कारण आताच बघा केवढं सारं पाणी आहे इकडे, तुम्हाला समजेल. या बघा, तर ना समोरचा डोंगर ना आपल्या थोड्या वेळापूर्वी दिसत होता आणि आता पाऊस झालाय, पूर्ण डोंगर आता गायब झालाय. बघा इकडे थोडाफार डोंगर दिसतो, पण इकडे बघा अजिबात डोंगर दिसत नाही. तर आपल्याला ना या रस्त्याने वर जायचंय. पाऊस पण आता आलाय. तर मित्रांनो, मला अजून वर जायचंय, म्हणजे तो धबधबा तिकडे पडतो, तिकडे जायचंय आणि हा रस्ता आहे. तर मित्रांनो, तो बघा धबधबा तिकडे आहे आणि आपल्याला या मार्गाने वर जायचंय. थोडा स्लिपरी आहे, त्याच्यामुळे सांभाळून जायला पाहिजे. आणि आता ना फायनली धबधब्याजवळ आपण पोहोचणार आहोत. हे बघा, पाऊस पण जोरात आलाय, पाऊस पण, त्याच्यामुळे पूर्ण ना कॅमेऱ्यावर पाणी पडलंय पावसामुळे. तर मित्रांनो, पाऊस पण जोरात आलाय आणि धबधब्याचा फ्लो आहे ना, ते वाऱ्याच्यामुळे डायरेक्ट कॅमेऱ्यावर येऊन बसतो. दाखवण्याचा थोडाफार प्रयत्न करतो. बघा हा धबधबा आहे, गेला कॅमेरा गेला. बघा पूर्णपणे ब्लर झालाय, पाणी बसतोय, वारा पण जोरात आहे आणि पाऊस पण, त्याच्यामुळे अधिक. बघा किती जोरात पाणी बसतं ना, इकडे पूर्ण कॅमेऱ्यावर पाणी येतं, त्याच्यामुळे पूर्ण धुरपट कॅमेरा.
तर मित्रांनो मगाशी मी तिकडे गेलेलो, पण तिकडनं ना शूटिंग करायला भेटत नाही, कारण पूर्ण पाणी येतं ते कॅमेऱ्यावर डायरेक्ट बसतं. आणि इकडनं बघा केवढ्या उंचावरून खाली पाणी पडतं बघा. आता ना धबधब्याचं पाणी पण पाण्याच्या प्रमाणात पण वाढ झालेली दिसते, कारण आलो तेव्हा कमी होतं आणि आता पाणी वाढलंय, कारण वर तिकडे पाऊस पडत असेल आणि तेच पाणी आता खाली येतं बघा, प्रेशरने पाणी येतं पूर्ण. मित्रांनो समोर बघायला भेटतो हा धबधबा आहे आणि आता पूर्णपणे ना धुक्यात हरवलेला आहे, पूर्ण असं धुकं पडलेलं आहे. आणि मित्रांनो ना आता करेक्ट दीड वाजलेले, दुपारचे दीड वाजले आणि आता घरी जायची वेळ झालेली आहे. तर मित्रांनो जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट पण नक्कीच करा.